हाती नोकरीची ऑर्डर आणि वडिलांच्या मृत्यूचा मॅसेज नेमका त्याचवेळी आला. पुढे कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या सीईओकडून माणुसकीचं दर्शन पाहायला मिळालं. त्याची प्राथमिक शिक्षक म्हणून निवड झाली होती. त्याला शाळा आणि गाव मिळणार म्हणून आनंदातच तो कोल्हापुरात आला. जिल्हा परिषदेची ही समुपदेशन प्रक्रिया शासकीय विश्रामगृहावर सुरू असल्याने तिथे तो मित्रांसह पोचला. प्रक्रिया सुरू झाली इतक्यात दुपारी वडील वारल्याचा निरोप त्याला मोबाईलवर मिळाला. एकीकडे काही वेळात हातात नोकरीची ऑर्डर पडणार होती आणि दुसरीकडे वडील वारले होते. ही बाब मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांना समजली. ते बाहेर आले आणि त्यांनी त्याच्या पाठीवर हात ठेवून जवळ घेतले. मग मात्र त्याला गहिवरून आले आणि त्याने आपल्या अश्रूंना वाट करून दिली. जुन्नर येथील हरिभाऊ दिगंबर विरनक यांच्या बाबतीत गुरुवारी दुपारी 2च्या सुमारास हा प्रकार घडला. हरिभाऊ याला वडील गेल्याचे समजले, परंतु शिक्षक म्हणून गाव आणि शाळा मिळण्याची प्रक्रिया सुरू असताना हे आता कुणाला सांगायचं या अवस्थेत तो होता. अर्ध्या तासाने त्याने बाहेर नोंदणीसाठी बसलेल्या शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यांना ही बातमी सांगितली. या कर्मचाऱ्याने चिठ्ठीवर नाव आणि घटना लिहून ही चिठ्ठी कार्तिकेयन यांना पाठवली. कार्तिकेयन लगेच बाहेर आले आणि या शिक्षकाजवळ गेले. त्यांना येताना पाहून हरिभाऊ ओक्साबोक्शी रडू लागले. कार्तिकेयन यांनी त्याला जवळ घेतले आणि त्याचे सांत्वन केले. इतकेच नव्हे तर त्याला अधिकाऱ्यांच्या वाहनातून बस स्थानकावर सोडून येण्यास सांगितले. तसेच इकडची काळजी करू नको असे सांगून त्याला दिलासा देखील दिला. कार्तिकेयन यांच्या संवेदनशील स्वभावाचा अनुभव येथील उपस्थितांना आला. हा मुलगा गेल्यानंतर त्यांच्या पाठीमागच्या शिक्षकाला त्याच्या जागी उभारून प्रक्रिया पूर्ण करून त्याचे नियुक्तीपत्र घेण्यास कार्तिकेयन यांनी सांगितले आणि नियुक्तीपत्र देखील दिले. पाठीमागचा मुलगा हरिभाऊ यांच्या शेजारच्या गावचाच असल्याने त्याला नियुक्तीपत्र पोहोच करण्यास सांगण्यात आले. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या सीईओकडून माणुसकीचं दर्शन पाहायला मिळालं. त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.